चला आता आपण कुकर लावून घेऊ. ह्या डाळ, मिरची आणि टोमॅटो हे धुवून घेऊ स्वच्छ पाण्याने. कुकर लावून घेऊ आपण आता. स्टँड टाकू. इथं आज आपण आळूची वडी करू मस्तपैकी. आळूची पान स्वच्छ धुवून घेतलेत. त्याला साहित्य काय लागतं ते बघू. इथं तीळ घेतले, एक अर्ध लिंबू, लसूण, अद्रक, चिंचेचं कोळ, कोथिंबीर, मिरची आणि मीठ, आणि इथं एक बेसन पीठ. चला आता मळून घेऊ. मिरची बारीक करून घेऊ आता. मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे आता बारीक करून घेऊ वाटून. मिरचीचं वाटण आता ह्यात टाकू पिठात. अर्ध लिंबू पिळून घेऊ. राहिली होती मगाशी. आणि थोडीशी हळद, चिंचेचा कोळ, थोडंसं तीळ, चवीप्रमाणे मीठ. आता मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी टाकू. हे चांगलं झाले. आता असं करून घ्यायचं एक जीव सगळं. थोडंसं तेल लावून घेऊ आता ह्या चाळणीला. चला आता पानं लावून घेऊ आपण. पानं लावून घेऊ आता. असं लावून घेऊ. आणि एक असं उलटं, एक सुईचं करायचं आणि एक उलटं लावायचं, म्हणजे बरोबर रोल येतो.
तो रोल असा करून घ्यायचं. हे असा असा करून घ्यायचं. आणि एक असा उलटा, म्हणजे रोल छान येतो असा मस्त. तर सगळी पानं लावून घेऊ आपण. मस्त रोल झाले. सगळी पानं लावून झाले तर मस्तपैकी. इथं पाणी गरम झालंय सगळं. इथं पाणी गरम झालंय आता. हे ठेवून घेऊ ह्याच्यावरती आणि ताट झाकू. आता 15 मिनटं वाफून देऊ ह्याला. इथं मस्तपैकी आपला भात शिजतोय. भात वरण कुकर हे घातलंय उकडायला. आता 15 मिनटं वाफून द्यायच्या वड्या. चला आता आपल्या वड्या वाफारल्या का ते बघूया. आणि आता चेक करू आपण. मस्त शिजलेलं आहे, चाकू लागली नाहीये. मस्त शिजत खाली घेऊ आणि 5 मिनटं थंड करायला ठेवू. तोपर्यंत वरणाला फोडणी देऊ आपण. भात झालाय आपला.
केला.
आता थोडंसं मीठ टाकायचं, घोटून घेऊ वरण एक जीव होतं म्हणजे, आणि थोडीशी हळद. चांगलं मिक्स करू आता. तर मस्तपैकी घोटून घेतले आपण. पातेलं ठेवलं तापायला. 2 चमचे तूप टाकू. आमच्या मुलांना तुपाचं वरण आवडतं, फोडणीचं. जिरं टाकू.
मोहरी, लसूण, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, चिमूटभर हिंग टाकायचा, वरण हळूहळू टाकायचं म्हणजे अंदाजाप्रमाणे. ते मस्त वरण झाले आपलं, हे बघू शकता. ते उकळी काढायचं छानपैकी. आता वड्या थंड झाल्या, तर थंड झाल्या बघू शकता. आणि आता कट करू. आता आपण कट करून घेतल्या तर मस्तपैकी वड्या, हे बघू शकता. आता आपण फ्राय करू. तेल तापलंय तोपर्यंत आपण कुरड्या तळून घेऊ. हे बघा, घरगुती पद्धतीने केल्या कुरड्या. बघू शकता घरगुती पद्धतीने बनवलेल्या कुरड्या कशा. आता मस्त आपल्या कुरड्या तळून झाल्या, कशा वाटतात छान बघा. वड्या तळून घेऊ. बघू शकता मंद गॅसवर चांगल्या खरपूस तळायच्या. आता मस्त आपल्या तळून झाल्या, मस्त गुलाबी रंग आलाय, हे काढून घेऊ. आता त्या पण तळून घेऊ आपण राहिलेल्या.
तळून घेऊ वरचं. ह्या बघा कशा झाल्यात वड्या, एकदम क्रिस्पी ह्या छान झाल्यात मस्तपैकी. बघा मस्त वड्या झाल्या आपल्या तळून, क्रिस्पी एकदम. कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. शुभ रात्री सगळ्यांना.